सप्तशृंगी गडावरून इनोव्हा खोल दरीत कोसळली, एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू, एक गंभीर. नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या घाट रस्त्यावर रविवारी सकाळी अभूतपूर्व आणि हृदयद्रावक अशी दुर्घटना घडली. गणपती घाटाच्या पुढे पिंपळगाव येथील इनोव्हा कंपनीची कार अचानक नियंत्रण सुटून सुमारे आठशे ते हजार फूट दऱ्यात कोसळली. या भीषण अपघातात कारमधील सहा देवी भक्तांचा जागीच मृत्यू झाला असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सप्तशृंगी गड दर्शनासाठी गेलेले पिंपळगाव बसवंत येथील सुप्रसिद्ध उद्योजक व पटेल कुटुंबातील सहकारी यांच्यावर काळाने घाला घातला. त्यांचे वाहन एम एच पंधरा बी एन शून्य पाच पंचावन्न खोल दरीत कोसळून भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत कारमधील सात जणांपैकी सहा जणांचा मृत्यू झाला असून त्यात दोन महिला आणि तीन पुरुषांचा समावेश आहे. मृतदेहांची ओळख पटविण्याची व दरीतून बाहेर काढण्याचे कार्य सुरू आहे. मृतांमध्ये कीर्ती पटेल वय पन्नास, रशिला पटेल वय पन्नास, विठ्ठल पटेल वय पासष्ट, लता पटेल वय पास साठ, पचन पटेल वय साठ, मणिबेन पटेल वय सत्तर या सहा जणांचा समावेश आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ, पोलीस व बचाव पथके घटनास्थळी दाखल झाली. दरीत खोल उतरणाऱ्या टीमना मृतदेह बाहेर काढण्यासाठी प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. पाहता क्षणी अंगावर पुन्हा काटे आणणारे दृश्य पाहण्यासाठी घाटावर बग्यांची मोठी गर्दी कोसळली असून वाहतूकही काही काळ विस्कळीत झाली. दरम्यान घाट रस्त्यावर योग्य दुरुस्ती, सुरक्षितता उपाययोजना आणि तांत्रिक देखभालीचा अभाव यावरून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभाराबद्दल संताप व्यक्त होत असून भाविकांच्या वर्तुळात तीव्र चर्चेला उधाण आले आहे. योग्य संरक्षक भिंती, चेतावणी फलक आणि नियमित देखभाल असती तर हे बळी वाचले असते, असे संतप्त भाविकांचे म्हणणे आहे. पोलिसांनी अपघाताचा पुढील तपास सुरू केला असून मृतांच्या ओळखीची प्रक्रिया सुरू आहे. सप्तशृंगीगड परिसरात शोककळा पसरली आहे. यावेळी सप्तशृंगीगड ग्रामपंचायत उपसरपंच संदीप बेनके व ग्रामपंचायत सदस्य राजेश गवळी यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभारामुळे अशी घटना घडली असून सार्वजनिक बांधकाम विभागावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.